मी महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहत आजच्या काही ठळक घडामोडी आई होळकरांचा इतिहास पुन्हा जागा झाला कर्मभूमी ते जन्मभूमी आहिल्या त्रिशताब्दी यात्रा समारोह जेजुरीत संपन्न येश एश्व। युवराज यशवंत होळकरांची यावेळी उपस्थिती पुण्य श्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती निमित्त क्षत्रिय धनगर संघ इंदोरच्या वतीनं अहिल्या विचार कर्मभूमी ते जन्मभूमी असा इंदोर मध्य प्रदेश ते जेजुरी महाराष्ट्र असा सहाशे किलोमीटरचा प्रवास करीत शेकडो खंडोबा भक्त जेजुरीच्या श्रीमंत सरदार सुभेदार मल्हारराव होळकर छत्रीस्मृती मंदिर येथे दाखल झाले होते कुलदैवत खंडोबा चरणी त्यांनी यावेळी दर्शन घेतले येथील खंडोबा मंदिर आणि आपल्या वंशज असलेल्या होळकर स्मृती परिसरात होळकर घराण्याचे तृतीय वंशज युवराज यशवंतराव होळकर यांनी कुलधर्म कुलाचाराच्या जागरण गोंधळ धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग दर्शवित आपले ही तिरकवले मंगळवारी सायंकाळी युवराज आणि त्यांचे सहकारी सरदार मामा अमरजित बारबळकर अंकुश भाण दीपक वालेकर संजय कडू यांनी जेजूर गडावर जाऊन महाभिषेक घातला प्रसंगी मार्तंड देवस्थान विश्वस्त कमिटीच्या वतीने युवराज होळकर परिवाराचे स्वागत विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर आणि माजी विश्वस्त प्रमुख डॉक्टर प्रसाद खंडगळे यांनी तर जेजुरी ग्रामस्थांच्या वतीने जेजुरीगड मानकरी इनामदार भाजप शहराध्यक्ष सचिन पेशवे यांनीही ते युवराज आणि क्षत्रिय धनगर समाज संघ इंदोर यांचे स्वागत केले तर धार्मिक विधीचे पौरात्य प्रसाद हरिश्चंद्र गुरुजी यांनी केले यावेळी छत्री मंदिर येथे आणि होळकरवाड्यात देवी मल्हारराव होळकर यांना युवराजांनी वंदन करत जागरण गोंधळही घातला भांडाऱ्याची उधळण करत वाघ्यामरळी बडगे परिवारांना जागरण सादर केले या कार्यक्रम प्रसंगी आपले पूर्वज पराक्रमी सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या ऐतिहासिक रेखीव देखीव अशा छत्री स्मृती मंदिराची पाहणी करत ऐतिहासिक लेखा झोका घेतला युवराजांच्या आगमनामुळे काही काळ जणू होळकरांचा इतिहासच पुन्हा जागा झाल्याचे भासत होते कार्यक्रमाचे आयोजन विठ्ठल कडू ज्ञानेश्वर होळकर पांडुरंग होळकर विक्रांत काळे विनायकवारे दीपक वालेकर संजय कडू बाळासाहेब शिंपणकर तरुणा होलकर विजयमाला लगे आरती होलकर पंकज केदार उमेश खंडागले आणि समस्त इंदोर होळकर परिवाराच्या वतीनं करण्यात आले दे। देवस्थान कमिटीच्या वतीनं इंदोर भक्तांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या प्रतिनिधी विजयकुमार हरिशंद्रे जयाद्री महाराष्ट्र न्यूज जय जूरी जय मल्लार जय मा अहिल्या अहिल्या माता के 300 सौ शताब्दी तीस शताब्दी वर्ष के उपलक्ष्य में हम इंदौर से एक यात्रा लेकर निकले जिसका हमने नाम दिया था कर्म भूमि से जन्मभूमि अहल्या महासाह द्वारा जो पूरे भारतवर्ष में काम किए हैं और जो उनके द्वारा हमारा सनातन धर्म के लिए मंदिर और उसका जीर्णोद्वार वापस से किया और उनके पिता अवसाद वर्ष उसी के को मन में लेते हुए हम यात्रा पर लिखे थे इंदौर से हम माँ सत्यधर से इंदौर से धनिया समाज और माँ सत्यधर के भक्तों को लेके यात्रा से निकले कर्मभूमि से जन्मभूमि यात्रा माहेश्वर में हम उनके कर्मभूमि पर गए वहाँ पर हमने दर्शन अर्ग्रह किया और जय जुली खंडवा जो हमारा कुलदेव स्वामी हैं तुलजाई कुलदेवी स्वामी जागरण गोदल कर आह्वान किया सभी को अच्छा उसका करने के लिए जिसके लिए विशेष रूप से हमारे यशवंतराव महाराज साहब के सब ये आए और उन्होंने जागरण गोंदल में अपना सहभागी बन अपना आह्वान किया नहीं। बहुत बढ़िया सेटअप करने लेंगे तुम पे टेंशन दे रो जो उन्होंने बताया बोले अभी बीजेपी के अध्यक्ष अभी हमारे मंडल का और इसके, और उसकी जो घोषणा चालू है

सामान का आईने में उठाने, उठाने। कर्मभूमि की यात्रा बहुत सफल रही उसमें हमने चेड़ी जेजूरी चंदनपुरी और तुळजापूर के दर्शन भी बहुत दर्शन लाभ बहुत अच्छे से हुए और अब हम चोंडी के लिए प्रस्थान करने वाले ये सचिन पेशवे श्री क्षत्रिय दंगर सेवा संघ इंदूर पुण्यस्थल आइला देवी होळकर 300 शताब्दी वर्ष निमित्त कर्मभूमिते जन्मभूमि या यात्रेचा समारोप आपल्या या ऐतिहासिक छत्री मंदिरामध्ये काल आ, पार पडला या कार्यक्रमाला उपस्थित युवराज श्रीमंत यशवंतराव होकर तृतीय हे उपस्थित होते त्यांचे स्वागत जयदेवकरांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आले